मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी खबर सध्या समोर येते. शिंदे गटाला अजित पवारांचा सर्वात मोठा धक्का, तसेच उद्धव ठाकरेंसाठी दिलासादायक आनंददायी बातमी. शिवसैनिकांचा मुंबईत मोठा जल्लोष. मित्रांनो, सविस्तर दोन्ही बातम्या बघून घेऊया. उद्धव ठाकरेंचा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप होत असतानाच सध्या ठाकरेंसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी. सविस्तर बातम्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण उद्धव ठाकरेंची शिवसेना घेऊन तब्बल 3 ते 3.5 वर्षे सुप्रीम कोर्टामध्ये लढते आहे. आणि मित्रांनो, आता याच लढतीवरती सध्या राहुल नार्वेकर यांनी संपूर्णपणे निकाल दिला होता. याच्यावरती तुम्ही कुठे जा, निकाल असाच लागणार असं राहुल नार्वेकर यांचं मोठं वक्तव्य होते. त्यामुळे तुम्ही सुप्रीम कोर्टाचे जज झालात का, तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या वरती गेले आहेत का, असा प्रतिसवाल संजय राऊत यांनी नार्वेकर यांच्यावरती केला होता. परंतु हेच नार्वेकर याच्या काही वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंचे सुपुत्र असणारे आदित्य ठाकरे यांच्या पाठीमागे आमदारकीसाठी लागले होते आणि त्यांच्या पाठीमागे राहायचे. आणि आता मोठ्या पदावरती गेल्यानंतर आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्यांनी शिंदे गटाला देऊ केल्यामुळे सध्या राहुल नार्वेकर हे भाजपच्या इशाऱ्यावरती काम करतात असा गंभीर आरोप आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी केला होता. याची सध्या प्रचिती महाराष्ट्राला येऊ लागली असतानाच सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंसाठी मोठी बातमी आली आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना सत्तेवरती नाही, परंतु एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी सर्वात मोठी मागणी केली असून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना निधी दिला नाही आणि त्यांचीच तक्रार त्यांनी काल एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी सध्या आमदारांचं म्हणणं ऐकून घेतलंय. त्यांनी अजित पवारवरती गंभीर आरोप करत आम्हाला एकाही प्रकारचा निधी सध्या अजित पवार देत नाहीत, मंत्र्याला ना आमदाराला ना कोणत्या नेत्याला, अशी टीका शिंदेगटांनी केली होती. त्या उत्तरावरती सध्या भाजप आणि अजित पवार गट सध्या शांत आहे. मात्र सध्या एकनाथ शिंदेचे मंत्री आमदार मात्र प्रचंड संतापले आहेत. यावरती उत्तर कोणी देत नाही, आपण सत्तेमध्ये का राहायचं असा प्रतिसवाल देखील त्यांनी एकनाथ शिंदेंना केला होता. त्याचमुळे सध्या महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही. शिंदेच्या आमदाराला काही आता मिळत नसल्याने ते आता वारंवार भाजपवरती, अजित पवार गटावरती टीका करू लागलेत. त्याच वेळी मित्रांनो, इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमुळे भयान शांतता पसरली असून उद्धव ठाकरेंचे नेते भाजपा आणि शिंदे गट फोडत असतानाच सध्या उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाची बातमी येते. मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी बातमी येते ती शिवसेनेची अंतिम निकालाची प्रत सध्या सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती आहे. तत्पूर्वी राहुल नार्वेकर यांनाही मोठा धक्का सुप्रीम कोर्ट देऊ शकतं असं कपिल सिब्बल यांनी म्हटलंय. कोणत्या आधारावरती तुम्ही निकाल दिला अशा प्रकारची बतावणी सुप्रीम कोर्ट राहुल नार्वेकर यांना यांना करणार असल्याचं खुलासा कपिल सिब्बल यांनी केला आहे. इकडे असीम सरोदे यांनी म्हटलंय की पुढील काही दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये धनुष्यबाण असेल आणि शिवसेना त्यांच्या हातामध्ये असेल, असं असीम सरोदे यांनी मोठं वक्तव्य केल्यामुळे शिंदेगटातील आमदारांची पळापळ काही दिवसात सुरू होईल असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, याच वक्तव्यावर सध्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात युती, महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये गदारोळ सुरू आहे. आगामी काळामध्ये काय होईल हे सांगता येत नाही, परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र महायुतीला भारी पडते. एकटे ठाकरे सर्वांनाच भारी पडतायत. ठाकरे ब्रँड मुंबईत पुन्हा एकदा चालतो की काय अशी चर्चा आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबई महापालिका राखेल आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत पराभूत करतील, याबद्दल आपल्या मनातील असणाऱ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय पुन्हा एकदा ठाकरेंच्या अवतीभोवती, यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.